श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया. श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया. श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया. श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया.
श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया. श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया. श्री ganpati stotra. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्तीना समर्थ, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री ganpati, 12वे श्री गजानन. देव नाव असे 12, तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे, प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता ganpati stotra 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधरानी मराठीत पाठाने अनुवाद दिले. इति श्री ganpati stotra संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया.